आठ मार्च जागतिक महिला दिन. एक महिला ही किती स्ट्रॉंग असते याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराणी येसुबाई. छत्रपती संभाजी महाराजांनंतर येसुबाईंचं काय झालं? अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज आपल्या सर्वांना सोडून गेले. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर छत्रपती गादी ही रिकामी राहू नये म्हणून महाराणी येसुबाई यांनी राजाराम महाराजांचा राज्याभिषेक केला. मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगडाला जुल्फिकार खान याने वेढा दिला आणि स्वराज्याचे छत्रपती हे सुरक्षित राहावे यासाठी येसुबाईंनी राजाराम महाराजांना जिंजीला जाण्यास सांगितलं आणि त्या स्वतः थांबल्या रायगडावर, इथली लढाई लढायला आणि रायगड राखायला. पण तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी रायगड हा जुल्फिकार खान याच्या ताब्यात गेला आणि महाराणी येसुबाई व त्यांचे पुत्र शाहू महाराज हे औरंगजेबाच्या कैदेत गेले. पुढचे वीस ते बावीस वर्ष येसुबाई या औरंगजेबाच्या कैदेत होत्या. महाराणी येसुबाई यांना त्यांच्या मुलाला म्हणजे शाहू महाराजांचा राज्याभिषेक करून हा सर्व कारभार त्यांच्या हातात घेता आला असता, पण त्यांनी तसं नाही केलं. अहो एवढंच काय, पण जेव्हा रायगडाला वेढा पडला तेव्हा त्यांना सुद्धा जिंजीला जाता आलं असतं, पण त्या गेल्या नाही. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या पतीची म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची औरंगजेबाने अत्याचार करून हत्या केली होती. पण याचं दुःख न बाळगता त्या पुन्हा एकदा स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या. गद्दारांनी गद्दारी केली आणि आपल्या छत्रपतींना पकडून दिलं. त्या दोघांचं रक्त देखील एकच होतं, वडील देखील एकच होते. एकाला हवं होतं वतन तर दुसऱ्या होत्या महाराणी येसुबाई, ज्यांच्या मुलाला त्यांना छत्रपती करता येत होतं, पण त्यांनी ते केलं नाही, कारण त्यांच्या पुढे स्वराज्य हे सर्वात मोठं होतं.